स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. भगवान शिव वनवासी असलेल्या रामाला आणि लक्ष्मणाला नमस्कार का करतात, का वंदन करतात, असा प्रश्न सतीच्या मनामध्ये येतोय. सतीच्या या प्रश्नाचं निराकरण तिनं स्वतः करून घ्यावं अशी सूचना भगवान शिव करतात. त्यामुळं सती सीतेचा वेश घेऊन सती सीतेचा वेश घेऊन रामचंद्रांना भेटते. रामचंद्र लगेच ओळखतात आणि माता इकडे कुठे, भगवान शिव कुठे आहेत असा प्रश्न करतात. सती आपल्या मनातला प्रश्न रामचंद्रांना विचारते की तुम्ही एवढे शिवप्रिय कसे? आणि ती गोलोकधामाची कथा रामचंद्र सांगून सतीला हे सांगतात की माते, भगवान शिवानीच माझ्याकडं सृष्टीच्या संचालनाचं कार्य दिलं आहे आणि त्यांनीच मला निर्माण केलं आहे. त्यांच्या सूचनेनुसारच मी हे कार्य करतो आहे आणि जे स्थान आहे ते त्यांनी मला दिलंय. आपल्या निर्मितीविषयी एवढं प्रेम निर्मात्याच्या मनामध्ये असणं स्वाभाविक आहे. जसं आईला प्रश्न विचारता येत नाही ना, लेकरावर एवढं प्रेम का करतेस, तसं आहे. जसं बापाला प्रेम विचारता येत नाही ना, तुझ्या अपत्यावर एवढं प्रेम का बरं आहे, तसं आहे. भगवान शिव आणि त्यातून प्रकट झालेले विष्णू शिवप्रिय असणारच की. म्हणून रामचंद्रांनी आपल्या अवतार कार्याची कथा सुद्धा माता सतीला सांगितलेली आहे. हे सगळं कळल्यावर आपल्या मनातल्या शंकेचं मळभ दूर झाल्यानंतर सती हे भगवान शिवाला सांगण्यासाठी परत आले. पण एक गडबड झाली आहे. गडबड काय झाली आहे? शिवाच्या विषयी शंका सतीच्या मनामध्ये निर्माण झाली होती. का बरं असं काय त्या माणसामध्ये ज्याला नमस्कार करावा शिवानी, असा भाव मनात आला होता. आणि रामचंद्रांच्या विषयीचा वेगळा भाव, शिवाच्या विषयीची शंका मनामध्ये आल्यामुळे सतीच्या मनात आता विषाद निर्माण झालाय. अंगकांती फिकी पडली आहे आणि त्या पडलेल्या खांद्यांनी डोळे झाकून, नजर झुकवून, डोळे झुकवून माता सती शिवाच्या समोर उभ्या आहेत. त्याने विचारलं, काय झालं? झाली रामचंद्रांची भेट? कळलं ते शिवप्रिय का आहेत ते? काय बोलणार ना? सती शांतपणे उभी आहेत आणि भगवान शिवानी सतीच्या मनातल्या भावनांना ओळखलंय. ते म्हणाले, सती, तुझ्यासोबत पती म्हणून आजवर मी होतो, आहे, राहील, पण लक्षात ठेव, तुझ्या तपश्चर्येच्या वेळी मी एक सांगितलं होतं की ज्या दिवशी तुझ्या मनात माझ्याविषयी शंका निर्माण होईल त्या दिवशी आपलं पतीपत्नीचं नातं संपेल. त्याला पुन्हा सुरू करायचं असेल तर वेगळा अवतार धारण करावा लागेल आणि त्या वेगळ्या अवतारानंतर परत मी तुझा पती होऊ शकेल. पण या काळात तुला माझ्यासोबत राहता येईल, पण पत्नी म्हणून जे वर्तन असायला हवं, पती पत्नी म्हणून जे संबंध असायला हवेत ते असणार नाही. पुढच्या काळात अनेकाविध कथा सांगण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी आपण माझ्यासोबत असाल. सतीच्या मनातल्या दुःखाला थोडीशी ही फुंकर होती आणि जिथे शिव आता सतींना वेगवेगळ्या कथा सांगतायत. बरं, या कथा सांगत असतानाच एक व्यवस्था सुद्धा निर्माण होते आहे. नाही असं नाही, एक व्यवस्था सुद्धा निर्माण होते आहे. त्याचं झालं असं की पुन्हा एकदा प्रयागराज तीर्थक्षेत्रावरती, म्हणजे हे चाललंय ते पुन्हा एकदा जिथून कथा सुरुवात केली आहे तिथे, हा म्हणजे गडबड होऊ शकते. अनेक जण मला कमेंटमध्ये म्हणतात कळतच नाही नेमकं काय चाललंय ते, कधी कोण कोणाला कुठे सांगितलं कळत नाही. कारण आपली ही शिवपुराणाची कथा आहे ना, ती कुठून सुरू झाली आठवतंय? प्रयागराज तीर्थक्षेत्रावरती काही ब्राह्मण वेगवेगळ्या पूजा करत, आराधना करत बसले होते. तिथे आलेल्या मुनींना यांनी विनंती केली की आम्हाला कथा सांगावी. शुक मुनींना त्यांनी ही कथा सांगायला सुरुवात करण्यापूर्वी सांगितलं होतं की नैमिषारण्यामध्ये सनकादी ऋषी बसलेले होते, त्यांनी कथा सांगायला सुरुवात केली आहे. सनकादी ऋषींनी सांगितलं की आम्ही ही कथा तुम्हाला ती सांगतो आहोत जी ब्रह्मदेवानी नारदाला सांगितलेली आहे, नारदानी आम्हाला सांगितलेली आहे. म्हणजे शुक सांगतायत ती कथा सनकादी ऋषीची, सनकादींना सांगितली आहे नारदानी, नारदाला सांगितली आहे ब्रह्मदेवानी. आता ब्रह्मदेवाच्या तोंडून नारदाला सांगितली गेलेली कथा सांगणं सुरू आहे. त्यामुळं हे आत्ता चालू आहे ते प्रयागराजवरचं यज्ञ पूजा कर्म नव्हे. त्या काळात सुद्धा, ज्या काळात प्रजापिता दक्ष या सगळ्या पूजेच्या मध्ये सहभागी असायचा. अशीच प्रयागराज तीर्थक्षेत्रावरती एक महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या यज्ञात सहभागी होण्यासाठी स्वतः प्रजापती दक्ष तिथे हजर होते. आता हे पहिले प्रजापती, पहिले राजे, त्यामुळे या राजाला अखिल विश्वाचे ब्रह्मांडाचे राजे, त्यांना राजा म्हणूनच नेमलंय. ब्रह्मदेव सृष्टीची निर्मिती करतात, ते करताना हा प्रजापती निर्माण केला. या प्रजापतीच्या हाती ब्रह्मांडाचं राज्य दिलं आणि सांगितलं की बाबा सांभाळ, प्रजा निर्माण कर, आपले अपत्य निर्माण कर, त्यांचा विवाह लावून दे, त्यांच्यापासून प्रजेची उत्पत्ती होऊ दे, हे सगळं करायला लावलं होतं. आणि अशा काम चालू असतानाच तिथे सगळे जमा झालेले आहेत. मग त्या यज्ञामध्ये देव आहेत, गंधर्व आहेत, उपदेव आहेत, सगळे जमा झालेले आहेत. आणि अशा ठिकाणी प्रजापती प्रजापिता दक्ष हजर आहेत. प्रजापिता नाही, प्रजापती, कारण प्रजापिता ब्रह्मा, प्रजापती दक्ष हजर झालेले आहेत. हा राजा असल्यामुळे उपस्थित सगळेच मोठी लोक दक्षाला अभिवादन करतायत, वंदन करतायत. सगळेच लोक वंदन करतायत. ज्याच्या समोरून दक्ष पुढे जातायत ते प्रत्येक जण उभा राहतोय, अत्यंत विनय आणि दक्षाला नमस्कार करतो आहे. प्रत्येकाने आपापलं मस्तक झुकवलेलं आहे. पण जेव्हा हा दक्ष रुद्राच्या समोरून, भगवान शिवाच्या समोरून जातो, तेव्हा भगवान शिव जागेहून उठतही नाहीत, उठतही नाहीत. दक्ष आला केवढ्याचा, गेला केवढ्याचा, काय देणं घेणं नाही. कसं असेल हो? जो या ज्याला दक्षाला ब्रह्मानी निर्माण केलंय, त्या ब्रह्माची निर्मिती ज्या शिवानी केली आहे, ते शिव त्या दक्षाला सन्मान कशासाठी देतील, लक्ष कशासाठी देतील? म्हणजे ऑफिसमध्ये साहेब आल्यावर जसे सगळे कर्मचारी उठतात, पण साहेबाचा साहेब आल्यावर साहेब आल्याचं बघत सुद्धा नाही, असतं ना असं. तसं हे साहेबाचे साहेब आहेत ना, दक्षाचे साहेब ब्रह्मा आणि ब्रह्माचे साहेब शिव, त्यामुळे साहेबाचा साहेब दक्षासाठी कशाला उठेल? दक्षानं असं बघितलं आणि असतो ना अहंकार, एकदा राजा झालो आपण, प्रमुख झालो आपण, खूप मोठे झालो की मग अहंकार येतो. अरे कौन है ये कमबख्त जो उठ नहीं रहा है? सलमा सम्राट राजे, कोण आहे हा जो मला बघून उठत सुद्धा नाही? याला कळतं का दक्ष आलाय? अरे एवढा पुण्यात्मा राजा मी, ब्रह्माचा पुत्र मी, याला याला उठायचं कळत नाही.
अशा माणसांना बोलवलं तरी कशाला? ज्याला धर्म कळत नाही, ज्याला राजाला नमस्कार कसा करावा ते कळत नाही, राजाचा सन्मान ठेवावा कसा कळत नाही, अशा लोकांना बोलवलं तरी कशाला? झालं, दक्षाने फाड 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 उन्मादामध्ये बोलायला सुरुवात केली आहे. हे असे म्हणाले, अंगाला भस्म लावणारे, हिमालयात जाऊन राहणारे, स्मशानात रमणारे, आपल्या भूताखेतांना पन्नग रुद्रांना सोबत घेऊन फिरणारे, या सगळ्यांना अशा यज्ञात बोलवता आणि अपमान करायला लावता आमचा. अशा लोकांना बोलवत जाऊ नका. आज्ञा सुरू झाल्या पटापट पटापट पटापट. जेव्हा माणसाचा संताप चढतो ना डोक्यामध्ये, तेव्हा लक्षात ठेवायचं त्याच्या अधोगतीचा प्रारंभ झालेला असतो. ज्यात गर्व बसलाय, ज्यात संताप बसलाय ज्या मस्तकात, ते मस्तकच धडा वेगळं होणार असतं, लक्षात ठेवायचं. दक्षासोबत तेच घडलंय, तेच धडा वेगळं होणार असतं. ते म्हणाले की हे असलं काय चाललंय, या अशांना बोलवत जाऊ नका. दक्ष राजा शिवाला बोलतो आहे हे भृगु ऋषींनी ऐकलं आणि भृगु ऋषींनी सुद्धा शिवाची नालस्ती करायला सुरुवात केली. कधी कधी पुण्यात्मा मुनी ऋषी साधनेचं महत्व विसरतो तेव्हा अशी गडबड करतो. भृगु ऋषींनीही शिवाची निंदा करायला सुरुवात केली आहे आणि शिवाची ही दक्षाने आणि नं भृगु ऋषींनी केलेली निंदा तिथे उभ्या असलेल्या वृषभाला म्हणजे नंदीला आवडली नाही. ते वृषभच प्रचंड संतापात आलेल्या नंदींनी सांगितलं की तुम्हाला कळतंय का तुम्ही कोणाचा अवमान करताय? त्या भगवान शिवाचा अवमान करताय जे या सृष्टीचे निर्माते आहेत. भृगुऋषी तुम्हाला तरी अक्कल असायला पाहिजे होती. या दक्षाचा सोडा म्हणले, हे याला याला राज्याचा याला सत्तेचा अहंकार दर्प आलेला असू शकतो, अहंकार दर्प दिसतोय, तुम्हाला तरी कळायला पाहिजे होतं तुम्ही ब्राह्मण असून पतित कसे झालात, असं नाही चालणार. मग नंदीनी काही ऋषींना आणि दक्षाला शाप दिलेत. शिवानीच नंदीचा राग शांत केलाय. ते म्हणाले, नंदी आपण जरा मोठे आहात, आपण ज्ञानी आहात, इतका राग शोभत नाही आणि जिथे आपल्याला सन्मान नाही, जिथे नको वाटतंय तिथे आपण थांबू नये. आणि रुद्र तिथून निघून गेलेत. खरं तर शिव प्रचंड संतापणारे, शीघ्रकोपी आहेत आणि आशुतोष आहेत. जितक्या लवकर चिडतात तितक्या लवकरच ते शांतही होतात. तिथून निघून गेलेत, पण दक्षाच्या मनामध्ये ही भावना कायम आहे. पुढे दक्षाकडून कनखल नावाच्या तीर्थक्षेत्रावरती एक मोठ्या यज्ञाचं आयोजन करण्यात आलंय आणि या यज्ञाच्या आयोजनात दक्षाने सगळ्यांना बोलवलंय, पण एक टाळलाय, ते म्हणजे भगवान शिव आणि शिवाची पत्नी दक्षाची कन्या सती यांना मात्र मागचा अपमान लक्षात ठेवून बोलवलेलं नाहीये.
याची जाणीव महर्षी दधीचींना झाली आहे. ते यक्षाला काहीतरी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत. काय ती कथा बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.